लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
खरीप हंगामाच्या पेरणीसाठी पुरेसा पाऊस झाल्यानं नाशिक जिल्ह्यात साधारणपणे जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून खरीपाच्या पेरण्यांनी वेग घेतल्यानं मागील सप्ताहापर्यंत जिल्ह्यात बहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के पेरण्या झाल्या. मात्र आता पावसानं जिल्ह्याच्या बहुतांश भागात विशेषतः येवला, नांदगाव, चांदवड, मालेगाव तालुक्यात ओढ दिल्यानं खरीप हंगामातील पिके पाण्याअभावी सुकू लागलेली आहे. या पिकांना आता पावसाची अत्यंत आवश्यकता आहे. पाऊस लांबल्यास खरीपाची पिके धोक्यात येण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. नाशिक जिल्ह्याच्या अनेक भागात समाधानकारक पाऊस नसल्यानं जिल्ह्यात खरीप हंगामातील पेरण्या लांबल्या आहे. तीस जून अखेर केवळ वीस ते बावीस टक्के क्षेत्रावरच खरीपाची पेरणी झाली होती. मागील वर्षी देखील अशीच पावसानं ओढ दिल्यानं तेरा जुलै अखेर केवळ अठ्ठावीस टक्केच खरीपाची पेरणी ही झालेली होती. Bureau report, Nashik news, Nashik.